हॉटेल आणि घरच्या घरी मटकीचे कालवण भाजी कशी बनवायची, ही खेड्याची पारंपरिक पद्धतीने भाजी बनवलेली आहे आजीनी. हा रस्सा व ही मोडेल मटकी व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार सर्व ताईंना, आजी करू राहिले आज मटकीची मस्तपैकी झणझणीत खेड्याची पारंपरिक पद्धतीने भाजी. ही मटकीची पाय पहिल्यांदा बघा, मटकी एकदम घरची आणि ती पहिल्यांदा भिजत ठेवली होती या पाण्यामध्ये, आता ते काढून ठेवले. आता पुन्हा त्याच्यामध्ये पाणी वतून ठेवलं आहे.
पोळ्याला मटकी आवडते.
आता पाणी वतलेलं आहे त्याच्यामध्ये. आता आजी कापून घेत आहे बारीक बारीक बटाट्याच्या फोडी, मस्तपैकी बटाटे. आणि ही बटाटे आणि मटकी मिक्स भाजी होणार आहे बघा. आता याच पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहे, त्याच्या पुन्हा एकदा धुवून घेणार आहे त्या. आणि बटाटे कापून घ्यायचे. चुलीवर करणार आहे काळी भाजी करणार आहे का पिवळी आजी?
पिवळी करणार घ्या, कुकरमध्ये शिजून घ्यायची आणि मग चुलीवकडं आणणार कढईमध्ये मी.
बर.
आता
अशा प्रकारे आजीने शेंगदाणे पण टाकले सगळे. आता हे कुकरमध्ये टाकता येते. कुकरमध्ये टाकायच्या तुम्ही पण अशी पहिल्यांदा शिजत घालणार ना आजी?
हम्म.
बटाटे पण आता धुवून घेतलेले त्यांनी पाण्यात आणि आता मटकीच्या ह्याच्यात टाकू राहिले कुकरमध्ये. सर्व साहित्य आता टाकलंय त्यांनी. मटकीमध्ये टाकू राहिले पाणी एक तांब्या शिजण्यासाठी. हा ना आजी?
हम्म.
आता अशीच ठेवायची गॅसवरती.
हम्म. मीठ टाकते जरासं.
मीठ टाकून शिजत ठेवायची का?
हम्म, लगेच पटकन शिज मऊ येते.
दोन चमचे चांगलं जाडं मीठ टाकले आजीने. आता एक उगळे तेल टाकायचं आणि ते लवकरात लवकर शिजते. हा ना चांगले आजी?
हम्म.
आजीने आता गॅस ते गॅस खालून चालू केलेला आहे.
बसू का जाका?
हम्म आता आजी झाकण बसू राहिले. अशा प्रकारे तुम्ही पण करा, शिजत ठेवा तिला. आजीने घेतलेले आहे याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडेसे शेंगदाणे आणि खोबऱ्याचे तुकडे बारीक करेल आहे ते पण टाकलेले आहे आणि एक चमचा धन टाकलेले आहे. पिवळी भाजी होणार मस्तपैकी. हा ना आजी?
हम्म.
जी मटकी शिजत घालणार आहे आता इकडे चुलीवरती. बघा तेल टाकले जवळजवळ अंदाजानुसार अडीच तीन वगैरे असून बहुतेक. हे बघा कुकरची वाफ आताच काढलेली आहे, झाकण बिकन त्याचं. आजी बघताय आता शिजले की नाही?
शिजली शिजली.
शिजले ना आजी?
हं.
आता एक चमचा मिरची टाकली त्यांनी, अजून एक चमचा टाकायची बस. जवळजवळ दोन चमचे मिरची टाकायची आपल्याला भुकटी. त्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचे आपल्याला.
तूच लागला म्हणजे बस ठीक आहे.
एक चमचा कांदा कोथिंबीर मसाला टाकलाय,
वाटत नाही.
कढीपत्ता राहील.
कढीपत्ता टाकला. आता
जनावरांचा चारा तसाच राहिला. ये याच्या खाली पापड काय रावलेलं मी खरा ठेवलं.
तीस रुपयाची मटकी होती.
सर्व मटकी टाकल्यानंतर पूर्ण अर्धी कढई भरलेली आहे मटकीने. कि- किती रुपयाची मटकी होती आजी?
वीस वीस.
वीस रुपयाच्या मटकीमध्ये एवढी भारी भाजी हा. आजीने मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला शेंगदाणे आणि अजून काय होतं, मिरच्या ते हा ना आजी?
नाही नाही, खोबरं आणि
नाही ते खोबरं, धन आणि हळद आणि मिरच्या होते. मीठ ऑलरेडी आपण याच्यात टाकलं होतं. म्हणजे पहिल्यांदा कुकरमध्ये टाकतानाच आपण मटकी संग शिजत टाकतानाच टाकलं होतं मीठ, हा ना आजी?
आता पाहिजे मग.
मटकी खूपच छान दिसते. आता उकळून द्यायची जवळजवळ ते पंधरा वीस मिनिटं. अशा पद्धतीने आता आपली मटकीची भाजी आणि बटाटे घातलेले होते. मटकी आणि बटाटे मिक्स खूप त- तरी दिसते बाजूला, पण ते फेसामुळे आता दिसत नाही बघा. आणि एकदम स्वादिष्ट अशी मटकी झालेली आहे, एकदम चुलीवरची आपली पारंपरिक पद्धतीने. जर अशी भाजी तुम्ही मटकीची बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यावर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.